श्रावण महिना सुरू झाला की ओढ लागते महादेवाच्या दर्शनाची. दर्शनाला जाता जाता मनात विचार आला की आज व्लॉग शूट करावं, म्हणून मी आज व्लॉग शूट करायला सुरुवात केली. डेली तर बाईकनेच जातो. गोंदेश्वर मंदिर माहीत तर नव्हतं, पण लोकेशन काढून आम्ही ऑटोने निघालो. ऑटोवाल्या काकांना रस्ता माहीत होता, त्यामुळे आम्हाला त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही बसने जा. त्यामुळे काका म्हणाले की मी तुम्हाला बस स्टॉपवर सोडवतो. आजोबा म्हणायचे की देवदर्शनाला निघाले की रस्त्याने बी देवासारखी माणसं मिळतात. तसेच आम्हाला हे काका देवासारखेच भेटले आणि फायनली त्यांनी आम्हाला बस स्टॉपवर सोडवलं आणि आम्ही बसची वेट करत गप्पा मारत बसलो. गप्पा मारता मारता तेवढ्यातच बस आली आणि आम्ही बसने निघालो. निसर्गाचा आस्वाद घेत, गप्पा मारत, निसर्गाचा आनंद घेत आम्ही आनंदाने निघालो. रस्त्यामध्ये वळण लागले आणि या वळणामध्ये खूप सुंदर असा निसर्ग दिसत होता. जणू काही हिरवी शाल पांघरलेली असा हा डोंगर, आजूबाजूचा परिसर दिसत होता. निसर्गाचा आनंद घेत घेत फायनली आम्ही सिन्नर बस स्टॉपवर पोहोचलो. तेथे पोहोचताच तेथे खूप साऱ्या बस थांबलेल्या होत्या. तेथून ऑटोने आम्ही डायरेक्ट मंदिराकडे पोहोचलो. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात बाराव्या शतकामध्ये गौरी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेलं हे मंदिर आहे. चला तर मध्ये जाऊन बघूया. चला तुम्हाला मध्ये एंटर करून दाखवते. खूप बारीक अशा नक्षी दगडावर कोरलेल्या दिसतात. उत्कृष्ट कलाकारीचा नमुना म्हणून खूप सुंदर असं हे मंदिर आहे. हे बघा किती सुंदर कछुआ आहे. तर चला तुम्हाला झूम करून दाखवते, किती सुंदर आहे. मंदिराचा सभा मंडपाचा गाभारा आहे. या सभा मंडपात जे खांब दिसता आहे त्यावर नक्षी कोरलेला असून त्यावर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक रामायणातील प्रसंग कोरलेले दिसतात. गर्भगृहामध्ये रेखीव अशी शिवपिंड आहे, ती तुम्हाला दाखवते. हे मुख्य मंदिर आहे की ते शिवाला समर्पित आहे. हे बघा, मी पुढं बहुतेक महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही बघितलेले असेल की नंदी हे मंदिरामध्ये असतात, पण या मंदिरामध्ये नंदींना वैयक्तिक असा नंदी मंडप बनवलेला आहे. या मुख्य मंदिराच्या चार बाजूनी ही जी छोटी मंदिर दिसतात त्यांमध्ये पार्वती, गणपती, सूर्यदेव आणि विष्णू विराजमान झालेले आहे.
बेसॉल्ट दगडापासून बनलेलं हे मंदिर उत्कृष्ट कलाकारीचा नमुना म्हणून प्रसिद्ध आहे. गर्भगृहावर बांधलेलं आकाशाकडे झेपावणारं मंदिराचं परळही अतिशय सुंदर आणि आखीव आहे. येथे रथसप्तमीनिमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. तसेच शालेय विद्यार्थी या मंदिराच्या प्रांगणात सूर्यनमस्कार काढून संकल्प केला जातो. बघता बघता बसचा टाईम कधी झाला ते समजलंच नाही. मला तुम्हाला जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न केला. जर तुम्हाला दर्शनाला जायचंच असेल तर तुम्ही नक्की या मंदिरामध्ये व्हिजिट करा आणि श्रावणमध्ये तर नक्कीच व्हिजिट करा. निसर्गाचा आनंद घेत मी माझा ब्लॉग इथेच संपवते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.